नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे TrailSpice Tales मध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या आवडत्या दोन दिवाळी रेसिपीज, करंजी आणि रवा बेसन लाडू. दोन्ही इतक्या सोप्या आहेत की घरी कोणीही बनवू शकेल. सर्वात आधी करू या लाडूची तयारी. एका जाड तळ्याच्या कढईत थोडं साजूक तूप गरम करून त्यात बेसन टाका. मंद आचेवर बेसन नीट भाजत राहा. थोड्याच वेळात बेसनाचा रंग हलका सोनेरी होईल आणि एक अप्रतिम सुगंध उठेल. तोच क्षण सांगतो की बेसन परफेक्ट भाजलं आहे. त्यानंतर बेसन थंड होऊ द्या. दरम्यान पॅनमध्ये थोडा रवा आणि सुके मेवे थोड्याशा तुपात मंद आचेवर हलकेसे भाजून घ्या. सगळं मिश्रण थंड झाल्यावर त्यात पिठी साखर आणि वेलची पूड घाला. हातावर थोडं तूप लावून गोल गोल लाडू वळा. आणि बघा, सुगंधी मऊ आणि तोंडात विरघळणारे बेसन लाडू तयार आहेत. आता करूया करंजीची तयारी. एका मोठ्या भांड्यात अर्धा किलो मैदा आणि पाव वाटी रवा घ्या. त्यात थोडंसं गरम तूप टाका. आणि हाताने छान मळून घ्या.
यामुळे करंजीची पातळ आणि कुरकुरीत लेयर तयार होते. मग त्यात थोडंसं दूध घालून घट्ट पीठ मळा. आणि साधारण 15 मिनिटं झाकून ठेवा. तोवर करूया सारणाची तयारी. एका पॅनमध्ये चिरलेले बदाम, काजू, किसलेलं खोबरं, तीळ आणि खसखस मंद आचेवर हलकेसे भाजून घ्या. मिश्रण थोडं थंड झाल्यावर त्यात पिठी साखर आणि वेलची पूड घालून नीट एकत्र करा. तेलात बेसन पीठ घालून साटा तयार करा. आता साटा लावून पिठाचे छान गोळे तयार करा.
लहान पुरी लाटून घ्या. पुरीच्या मध्यभागी एक चमचा सारण ठेवा. कडा नीट बंद करून करंजीचा आकार द्या. गरम तुपात त्या सोनेरी रंग येईपर्यंत तळा. बाहेरून कुरकुरीत आणि आतून गोड, अगदी परफेक्ट करंजी तयार. बस मित्रांनो, आपले बेसन लाडू आणि करंज्या तयार. या दोन्हीही रेसिपीज नक्की करून बघा. आणि TrailSpice Talesला सबस्क्राईब करा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.